पण त्या ठिकाणी ज्या दिवशी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले त्याच्या महिनाभरात शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यायचा निर्णय त्या ठिकाणी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी घेतला. त्यांनी वाट बघितली नाही की आता कुठली निवडणूक समोर येते, मग त्या निवडणुकीला आपल्याला फायदा होईल का तोटा होईल, हा विचार करत ते बसले नाहीत. मला वाटतं ह्या पद्धतीची राजकीय इच्छाशक्ती ठेवणं गरजेचं आहे. पण आज जे काही चाललंय ते आम्ही तुम्हाला सांगावं ह्याची गरज नाही. सर्वसामान्य माणूस आता हुशार झालाय. प्रत्येकाच्या खिशात आता तुमच्या माध्यमातनं, तुमच्या म्हणजे YouTube, बरी एखाद्या चॅनलवाल्यानं नाही दाखवलं, जरी एखाद्या पेपरवाल्यानं नाही बातमी छापली तरी YouTube मात्र असं काय हत्यार आहे की प्रत्येक सामान्यातली सामान्य गोष्ट, कुठलीही कार्यपद्धती ताबडतोब लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतंय. आणि त्याच्यामुळं लोकांना सगळं समजतंय, सगळं कळतंय. प्रत्येक गोष्ट ना गोष्ट, प्रत्येक परिस्थिती सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी ज्ञात आहे.